नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरीची सर्वधर्मीय बंधुभावाची परंपरा आपण सर्वांनी जपूया. पालकमंत्री उदय सामंत यांचं दावत ए इफ्तार कार्यक्रमात आवाहन. गुढीपाडव्यानिमित्त आयोजित नववर्ष स्वागत यात्रेला रत्नागिरीत उत्स्फूर्त प्रतिसाद. संपूर्ण जिल्ह्यात रमजान ईद मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात करण्यात आली साजरी. आणि स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेने सन 2024-25 या आर्थिक वर्षात व्यवसाय वृद्धी करत सुमारे 8 कोटी 32 लाखांचा मिळवला निव्वळ नफा. अध्यक्ष दीपक पटवर्धन यांची माहिती. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी जिल्ह्याची एक वेगळी परंपरा आहे, ती आपण सर्वांनी जपली पाहिजे असं सांगत रत्नागिरी जिल्ह्याचा विकास महायुतीचंच सरकार करू शकतं असं प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं आहे.
पण आयोजन करत असताना याला पार्श्वभूमी खासदारकीच्या निवडणुकीची देखील आहे आणि आमदारकीच्या लडाखच्या निवडणुकीची देखील आहे.
त्याच्यामुळे कदाचित अनेकांना असं वाटलं होतं की आता आमदारकीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उदय सामंत याला हजर राहतो की नाही, अनेक लोकांचे डोळे लागले. पण मला असं वाटतं की डॉक्टर प्रकाश सिनियर आणि ज्युनियर दोघे इथं आहेत. करोनामध्ये मी मोठ्या डॉक्टरांना जरी फोन केला किंवा छोट्या डॉक्टरांना जरी फोन केला तरी मला ते विचारलं नाही की तो मुस्लिम आहे की हिंदू आहे. जो करोना ज्याला झालेला आहे तो वाचला पाहिजे आणि ते वाचणं हे आमचं कर्तव्य आहे असं डॉक्टर प्रकारांनी देखील दाखवून दिलं आणि ज्युनियर प्रकारांनी देखील दाखवून दिलं. तेव्हा मला असं वाटतं की माणुसकी महत्वाची आहे. राजकारणामध्ये आपण काय करतो, किती गैरसमज होतात, गैरसमज झाले तेवढे नक्की, ते का झाले, कशामुळे झालं, कुणी केले हा नंतरचा प्रश्न आहे. परंतु लोकसभेला जे काही झालं ते झालं, विधानसभेला पण गैरसमज झाले, माझ्या निवडणुकीला देखील मला बघायला मिळाले. पण शेवटी ते राजकारण या लोकशाहीचा एक भाग आहे. पण आज रत्नागिरी जिल्ह्याची किंवा रत्नागिरी मतदारसंघाची एक खासियत आहे. मी अनेक वेळा डॉक्टर साहेब सांगतो की कर्ला जुव्याची ज्यावेळी मिरवणूक येते आमच्या गणपतीची, त्याचं स्वागत करायला मुस्लिम बांधव असतात, असं उदाहरण तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही. एवढा सलोखा आपण पाहायला मिळतो.
रत्नागिरी येथील उदय सामंत प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित दावत ए इफ्तार या कार्यक्रमात राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री तसंच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर उदय सामंत यांनी उपस्थिती दर्शवली होती. त्यावेळेस ते बोलत होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काजी यांनी केलं.
उपवासाचा, रोजे ठेवण्याचा, इबादत, नमाज, तरावी हा महिना आहे आणि याच पार्श्वभूमीवर सामंत साहेबांनी ही इफ्तारची आपल्याला आयोजन केलेलं आहे. मला सांगताना आनंद होत आहे की उदय सामंत साहेबांचा मुस्लिम समाजावर नेहमीच प्रेम राहिला आहे आणि पुढे राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला काळजी करण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, उदय सामंत प्रतिष्ठान हे असे प्रतिष्ठान आहे की ते रत्नागिरीमध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आरोग्य, शिक्षण या क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय कामगिरी करत आहे आणि त्यांच्या नावातच उदय असल्यामुळे ते प्रतिष्ठान फार महत्वाचं आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी तुम्ही सगळं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे उदय सामंत प्रतिष्ठानतर्फे स्वागत करतो आणि साहेबांनी आपल्याला बोलवल्याबद्दल त्यांचा आभार मानतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की आता 2 दिवसांनी उद्या आपला गुढीपाडवा आहे आणि परवा आपली कदाचित परवा आपला मंगळवारी या 2 दिवसामध्ये आपली रमजान ईद आहे. त्यामुळे या तुम्हा सर्वांना गुढीपाडवा आणि रमजान ईदच्या जवळपास मनापासून शुभेच्छा. सामंत साहेबांची रत्नागिरी आपण पाहिली असेल तर तुमच्या लक्षात येईल की रत्नागिरी बदल रही आहे. लोक म्हणायचे की विकास बघायला पश्चिम महाराष्ट्र जा, बारामती जा. आता महाराष्ट्राचे लोक म्हणतात विकास बघायचा असेल ना तर रत्नागिरीमध्ये जा, असे लोक आता बोलायला लागले.
या कार्यक्रमाचं औचित्य साधून मुस्लिम समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
यावेळी डॉक्टर अलिमिया परकार यांनी उदय सामंत प्रतिष्ठानच्या कार्याचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
हे गेल्या 5-10 वर्षात आपण बघतो आहोत, गेल्या 5 वर्षात जी काही कामं उभी राहिली ते अनेक कामं आहेत. त्याच्यामध्ये मेडिकल कॉलेजपासून, इंजिनिअरिंग कॉलेजपासून, फार्मसी कॉलेजपासून अनेक कामं आहेत. पण आता या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे नवीन काम सुरू झालं आहे त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामधल्या ज्या मुलांना जन्मतःच हार्टचे काही आजार आहेत ते आजार शोधण्यासाठी विशिष्ट प्रकारचा कार्डिओलॉजिस्ट आणावा लागतो. तो आणून त्या जवळजवळ 500 मुलांची तपासणी रत्नागिरीत झाली आहे आणि त्या तपासणीनंतर जवळजवळ 90 मुलांची शस्त्रक्रिया कशी होईल याचा विचार पुढे चालू आहे आणि तीही मोफत होणार आहे. हे फार मोठं काम आहे आणि हे अशी कामं चालू जर राहायची असतील तर आपल्याला आपल्या नेत्याच्या पाठी खंबीरपणे उभं राहावं लागेल.
या दावते इफ्तार कार्यक्रमाला उद्योजक Nazir Naik, RK digital cable नेटवर्कचे संचालक Razzaq Kazi, doctor Munir Maskar, doctor Mateen Parkar, Shakeel Modak, Altaf Sangameshwari, Rajan Shete, Bipin Bandarkar, Mahesh Khedekar, Mahesh Map आदी उपस्थित होते. रत्नागिरीचं ग्रामदैवत श्री देव भैरी देवस्थान आणि पतितपावन मंदिर संस्था आयोजित गुढीपाडव्यानिमित्त स्वागत यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यंदा या यात्रेचं 21वं वर्ष होतं.
ठिकठिकाणी आकर्षक रांगोळ्या, भगव्या पताका, सजावट, पारंपरिक वेशभूषेत हिंदू बंधू भगिनी या शोभायात्रेत सहभागी झाले होते. यावेळी यात्रेत 50हून अधिक चित्ररथ सहभागी झाले होते.
Okay.
Shridev भैरी जुगाई नवलाई पावणाई तृणबिंदुकेश्वर संस्था आणि श्री पतित पावन मंदिर संस्थेच्या वतीनं ग्रामदेवता मंदिर ते समाज मंदिरापर्यंत ही नववर्ष स्वागत यात्रा झाली.
रत्नागिरीतील मारुती मंदिर येथूनही चित्ररथ निघाले. दोन्ही यात्रा जयस्तंभ इथं एकत्रित झाल्या होत्या. मुख्य मार्गावर दुभाजकावर गुढ्या आणि भगवे ध्वज उभारण्यात आले होते. या शोभायात्रेची समाप्ती श्री पतित पावन मंदिर इथं करण्यात आली. सन 2024-25 या आर्थिक वर्षात स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेनं कमालीचं सातत्य, प्रमाणबद्धता आणि विश्वासार्हता यांचा अर्थ आविष्कार करत आपल्या व्यवसायात 14.34% वृद्धी केली असल्याची प्रतिक्रिया अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी दिली.
संस्थेचे आर्थिक वर्षाचे रिझल्ट तुमच्या माध्यमातून समाजामध्ये पोहोचवण्याचं काम आपण करतो आणि तुम्ही सर्वजण त्या 24-25 या आर्थिक वर्षामध्ये संस्थेने 14.34% व्यवसाय वृद्धी करत जवळजवळ संस्थेचा निव्वळ नफा हा 8 कोटी 32 लाख रुपयापर्यंत गेलेला असून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संस्थेने वर्षभरामध्ये नेहमीप्रमाणेच आदर्शप्रमाणे ही सुव्यवस्थित राखलेली असून
स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेच्या सन 2024-25 या आर्थिक वर्षात झालेल्या कामकाजाबद्दल माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्ष दीपक पटवर्धन यांनी सन 2024-25 या आर्थिक वर्षात संस्थेच्या ठेवीत 12.14% वाढ झाली असून संस्थेच्या ठेवी 346 कोटी 21 लाख झाल्या असल्याचं सांगत त्यांनी पुढे सांगितलं.
या कर्ज खात्यांपैकी फक्त 38 खाती एवढीच थकीत राहिली आहेत, बाकी सर्व वसुली ही संस्थेने पूर्ण केली आहे. स्वाभाविकच कर्जदारांनी दिलेलं उत्तम सहकार्य मध्ये व्यवहारांचं प्रमाण हे लक्षणीय वाढलेलं आहे. नवीन आर्थिक वर्षामध्ये आणखी 5 शाखा स्वरूपानंद पतसंस्था चालू करेल. त्यापैकी 3 शाखा या आर्थिक वर्षामध्ये स्थानापन्न व्हाव्यात किंवा सुरू व्हाव्यात असा प्रयत्न राहणार आहे. संस्था आजपर्यंत 1 कोटी रुपयांच्या कर्ज मर्यादेत कर्ज
सर्वच आघाड्यांवर स्वरूपानंद पतसंस्थेनं अत्यंत उत्तम काम करत आर्थिक शिस्त काटेकोरपणे सांभाळत उत्तम रिझल्ट दिला असल्याचं सांगत संस्थेच्या नूतन स्ववास्तूच्या कामाचा प्रारंभ झाला असून या सुसज्ज वास्तूचं काम वेगवान पद्धतीनं करू असं त्यांनी सांगितलं.
खरेदी किंवा बांधकामासाठी विनियोगात येणार आहेत. आजपर्यंत संस्थेने 8 ठिकाणी स्वमालकीची कार्यालय घेतलेली आहेत आणि आता रत्नागिरीमध्येच आपण प्रधान कार्यालय ही 5 मजली इमारत 11,500 चौरस फुटाची इमारत आपण बांधतोय. 1.5 वर्षामध्ये हे काम पूर्ण व्हावं अशा पद्धतीने काम चालू आहे. आणि त्याचबरोबर आज संस्थेच्या 17 शाखा झाल्या आहेत. पुण्यापासून सर्वत्र संस्थेच्या शाखा आहेत. आणि मला आवर्जून नमूद करावं असं वाटतं की स्वामी स्वरूपानंद पतसंस्था 300 सभासदांच्या मूळ संख्येवर सुरू झाली. या 300 सभासदांमध्ये आज 47,000 सभासदांची स्वामी स्वरूपानंद पतसंस्था झालेली आहे. त्यामुळे या 47,000 सभासदांपर्यंत संस्थेच्या आर्थिक उलाढाली पोचाव्यात, संस्थेचे आर्थिक उपक्रम पोचावेत, त्याचबरोबर सहकार विषयातल्या होणारे बदल हे या लोकांपर्यंत पोचावेत म्हणून सहकार स्वरूप मासिक असं मासिक जून महिन्यापासून स्वरूपानंद पतसंस्था चालू करेल. त्यासाठी आवश्यक असणाऱ्या परवानग्या, आवश्यक असणारे प्रस्ताव, त्याची मंजुरी या संदर्भात कामकाज चालू आहे. पण नक्की 20 जूनच्या पूर्वी अशा प्रकारचं मासिक हे संस्थेच्या सभासदांपर्यंत पोचावं असा आमचा प्रयत्न राहणार आहे.
संपूर्ण देशभरात रमजान ईद साजरी करण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यात देखील हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला गेला.
नबी पे कैसा खुदा मेहरबान है,
प्यारे नबी पे कैसा खुदा मेहरबान है।
सदक़े में मोहम्मद के बना ये जहान है,
सदक़े में मोहम्मद के बना ये जहान है।
अव्वल नबी भी आप हैं, आखिर नबी भी आप,
अव्वल नबी भी आप हैं, आखिर नबी भी आप।
इसकी गवाही देता खुदा का कुरान है।
ये मोहम्मद की शान है, ये मोहम्मद की शान है, ये मोहम्मद की शान है, ये मोहम्मद की शान है।
प्यारे नबी पे कैसा खुदा मेहरबान है,
प्यारे नबी पे कैसा खुदा मेहरबान है।
सदक़े में मोहम्मद के बना ये जहान है,
सदक़े में मोहम्मद के बना ये जहान है।
अव्वल नबी भी आप हैं, आखिर नबी भी आप,
अव्वल नबी भी आप हैं, आखिर नबी भी आप।
इसकी गवाही देता खुदा का कुरान है।
ये मोहम्मद की शान है, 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 ये मोहम्मद की शान है।
रत्नागिरी शहरात मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा करून विशेष दुवा मागितली. पारंपरिक पद्धतीनं आणि उत्साहाच्या वातावरणात रमजान ईद साजरी होत असल्याचं चित्र दिसून आलं. शहरातील आणि ग्रामीण भागातील सर्वच मशिदींमध्ये ईदची नमाज अदा केली गेली. तसंच एकमेकांची गळाभेट घेऊन ईद निमित्त मुस्लिम बांधव एकमेकांना शुभेच्छा देत होते.
क्या करूं मैं खुदा के रसूल की,
तारीफ क्या करूं मैं खुदा के रसूल की।
कुरान में भी सूर मोहम्मद नुज़ूल की,
कुरान में भी सूर मोहम्मद नुज़ूल की।
मेराज में नबी ने जो मांगा वो मिल गया,
मेराज में नबी ने जो मांगा वो मिल गया।
हर बात मोहम्मद की खुदा ने कबूल की।
ये मोहम्मद की शान है, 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 ये मोहम्मद की शान है।
है नहीं दुनिया का कसीदा,
तारीफ नबी है नहीं दुनिया का कसीदा।
इनको तो खुदा ने किया है नूर से पैदा,
इनको तो खुदा ने किया है नूर से पैदा।
देखा खुदा पाक ने जब नूर मोहम्मद,
देखा खुदा पाक ने जब नूर मोहम्मद,
खुद नूर मोहम्मद पे खुदा हो गया शैदा।
ये मोहम्मद की शान है, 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 ये मोहम्मद की शान है।
ये मोहम्मद की शान है,
ये मोहम्मद की शान है,
मेरे आका की शान है,
मेरे आका की शान है।
एकूणच जिल्ह्याच्या ठिकठिकाणी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आणि आता पाहूया रत्नागिरी शहरात साजरी करण्यात आलेल्या रमजान ईदची काही क्षणचित्र खास KTVच्या दर्शकांसाठी.
हाथ को गंदूम आदम को भी खिलाया, आदम ने उस गंदूम को जब खा लिया जन्नत में, खाते ही उस गंदूम के वो आए मुसीबत में। अल्लाह ने आदम को फिर खुल्द से निकाला, शैतान ने ये देखा हंसते हुए नजारा। जन्नत से निकले आदम इस दुनिया में जब आए, तो हजरत आदम ने आंसू बहुत बहाए। शर्मिंदा इस गुनाह पर होते रहे थे आदम, और 300 बरस तक रोते रहे थे आदम। रो रो के कह रहे थे अब रहम खुदा कर दे, जो मुझसे हो गई है वो माफ खता कर दे। बस अब तो करम कर दे तू है करीम मौला, अब मुझ पे रहम कर दे तू है रहीम मौला। अब तो कबूल या रब ये मेरी दुआ कर ले, सदक़े में मोहम्मद के अब माफ खता कर दे। आदम ने मोहम्मद का जब वास्ता दिलाया, अल्लाह ने आदम से फिर उस घड़ी फरमाया, पहले ही मोहम्मद का जो वास्ता तू देता।
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरीची सर्वधर्मीय बंधुभावाची परंपरा आपण सर्वांनी जपूया, पालकमंत्री उदय सामंत यांचं दावत ए इफ्तार कार्यक्रमात आवाहन. गुढीपाडव्यानिमित्त आयोजित नववर्ष स्वागत यात्रेला रत्नागिरीत उत्स्फूर्त प्रतिसाद. संपूर्ण जिल्ह्यात रमजान ईद मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात करण्यात आली साजरी. आणि स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेने सन 2024-25 या आर्थिक वर्षात व्यवसाय वृद्धी करत सुमारे 8 कोटी 32 लाखांचा मिळवला निव्वळ नफा. अध्यक्ष दीपक पटवर्धन यांची माहिती. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.